तर भावांनो, तर तुमचं स्वागत आहे की आजच्या का नवीन ब्लॉगमध्ये. तर भावांना आज सोडत होतं आलेलं औषध, कारण की पिवळं पडलेलं आलं. त्याच्यामुळे आता म्हणलं पायपा कुठं कुठं निघल्यात त्यात जोडून घ्यावा. वर कांद्यात पाणी जाणार म्हणलं पहिले बंद करून घ्यावं. कांद्यातला वाल बंद केला आणि आता चला म्हणलं मोटर चालू करायला हवं. भावांना आलं कसं आलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तरी पिवळं पडलंय, त्यासाठी औषध फवारणी चालूच आहे बघा सारखी. भावांना आता सोडायचं होतं ड्रिपमधनं औषध बघा, त्यासाठी बघा आता काका तिकडं औषध कालवतात, मला लावले पाय पाय कराय. नंतर नाही तिथली औषधं बघितली कसली, आपल्याला काय औषधलं कळायला, त्याच्यामुळे म्हणलं चला आता मोटर चालू करून यावं. मग चाललेलं का आता मोटर चालू कराय, चिखल लय बघा आता पाऊस लय चालता. विहिरीला काय पाण्याचा तुटवडाच नव्हता बघा, पावसाने बघा खूप खाली पडलेलं, त्याच्यामुळे म्हणलं आता मोटर चालू करावं. घेतलं की लाकूड हातात आपलं मग लाकूड घेतलं हातात, म्हणलं आता चला मोटर चालू करू. हाताने काय म्हणलं मोटर चालू करा नको चालतो, पण मोटर काय चालू नाही, त्याच्यामुळे निघालो की परत घरी. आता मोटर चालू आहे ना म्हणलं आता काय करायचं, त्याच्यामुळे आता म्हणलं चला घरी आता उद्या येऊ. औषधं बिवषधं फोडलेली, मोटर चालू करायला गेलो तर मोटर काय चालू झाली नाही. हे बघा औषधं, त्याच्यामुळे आता म्हणलं चला घरीच काय.